नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, <clears throat> माझा आवाज बसली जरासा, सर्दी बिर्दी झाली त्याच्यानं आपल्याला काय आवाज बिवाज येणार नाही, थोडाफार येईल तो येईल की लेडीन. तर गाईज, जेजदा इथे गाडी करली आपल्या टिरेदी, अर्धा विवेक तिकडे येतो येतो. आता आम्ही पेट्रोल भरायला चाललो गाईज, तर मग आता पुढे जातो, भेटतो तुम्हाला. तर गाईज, आम्ही आता पेट्रोल भरायला आलो आहे. बघा, एकदा काय झालं माहिती आहे गाईज, जेव्हा सत्कार होता ना शनी मंदिरात, तेव्हा यो झाका मला उचकतच नव्हता, नाही हीच गाडी आणलेली मी नाही, तो झाका उचकतच नव्हता पेट्रोलचा, माझी फाटलेली डायरेक्ट. नंतर मला समजला असा असा होता. मग नंतर त्याला गाईज फोन बी केला तर काय समजलाच नाही नियोजन. मग आता चाललो आम्ही पुढे, आता भरता पेट्रोल बिट्रोल. सो गाईज, आम्ही आता शालेवर आलेलो आहे. हे बघा, शालेवर पोचलोय. आम्ही गाडी तिथं पार्क केले, भाईने लावले आहे. ते गाईज मिनी सुद्धा लावले अर्धे आता हा ना. ते गाईज आम्ही इकडून जातो. गाईज, आपले यश दादाचे आणि मोरेश्वर दादाचे मित्र बघू शकता. तर बघा इकडे गाईज. सो गाईज, आम्ही आता इथं शालेवर पोचलो इथं आतमध्ये. गाईज बघू शकता पोरं आपली.
त्याच्या बघल्या का असेल मग 100% दोघं देवाला येत ना पाहून पण आहे. ह्यो पण आहे हो. ते आले बघा आता. हो बघ. आवाज नाही देत ना आपण असा मध्ये. राजला घ्यायला पाहिजे होता. राज कुठे?
अरे दिसत नाही.
इथे घे. लगे
गाईज बघू शकता इकडं कोरा कॅबी बनवले.
पोरं ती आणि गाईस मला झाले सर्दी, सर्दी तर मला काही समजत नाही. मी लाजतो गाईस, मी नाही लाजत, मला झाले सर्दी तरी मी तो गाईस विवेक, याचं नाव मयुरेश, रुद्र आणि पार्थ आणि व्हिडिओ शूट करतो तो आपला वेदेश. काय इकडे बघूया. गाईस मला मोबाईल धरायला वेगळाच वाटतं म्हणून त्याला दिले. पुढे ये ना, पुढे ये ना, पुढे ये ना.
आई लावली. तर गाईज
प्रेम आणि तो कोणता रे
ओ भाई, ओ भाई, ओ भाई.
तर काय बघू शकता आपलं यश, आपला विवेक हे भाई.
गाईज गाईज तुम्ही पाहू शकता इकडे चॉकलेट घेण्यासाठी थांबलेले आहेत. त्यांना माहीत झाले आता चॉकलेट मिळणार आहेत म्हणून बघा कशी थांबले आहेत. कौशन धरून फिरत होते ते, आता त्यांना माहीत झाले चॉकलेट भेटणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता इकडे चॉकलेट वाटायला घेतले आहेत, मॅडम आलेले आहेत आणि यांना माहीत आहे आता चॉकलेट भेटणार आहेत. बघा गाईज तुम्ही पाहू शकता,
काय आणि कुठे भेट
तुम्ही पाहू शकता डोके झाले तर आमदार इथे आलेला आहे. नाव काय याचा? आदित्य. तुम्ही पाहिलं असेल नाक्यावर बॅनर याचा काही. 12वी नापास आहे तरी बी शनिवार आलेला आहे चॉकलेटांसाठी. तुम्ही पाहू शकता,
एक चॉकलेट एक एक
पाहू शकता इकडे इकडल्या बघा तुम्ही चॉकलेट मिळून झाली म्हणून आता हे पळत आहे सर्व.
तो पहिला वेळेस होता, त्याला भाषण नाही दिला ना. हे बघा किती जोरात लपला.
ए ब्लॉक मध्ये या बाजू. तर काही पॅन कॉलेज भेटले आहेत, पॅन भेटले आहेत आमचे आणि काही बिग पॅन भेटलेला आहे आपल्याला.
तर काय तोंडाला शान लावून आलेला आहे ह्यो म्हात्रे, अंगाला वास येते.
तर गाईज फॅन्स भेटलेले आहेत शुभमला.
काय बघू शकता आपला कुणाल वाडा भेटला.
तर गाईज हा खूप मोठा रील स्टार आहे कुणाल. हा कुणाल खूप मोठा रील स्टार आहे गाईज, हा म्हणतो नाही.
काय स्नॅप लवर आहे ते, बाया कशा स्नॅप टाकतात तसा तसा स्नॅप टाकते हो 5-5 मिनिटाला.
तुम्ही पाहू शकता फायनली चॉकलेट मिळालेलं आहे. आता आपला काम 25 झालेलं आहे, चॉकलेट मिळालेलं आहे आता आपल्याला. पब्लिक बघा किती पडला ते काही.
गाईस आमच्या बेटाला या चॉकलेट नाही भेटला, नाराज झाले सगळ्यांना शिवा तिथे.
आणि काही याला चॉकलेट नाही भेटला, याला न्याय मिळाला पाहिजे.
गाईस
तर गाईज याला न्याय मिळाला पाहिजे, याला चॉकलेट नाही भेटला काय बाबा.
आज भेटेल नाही भेटेल सांगता येत नाही,
गाईज आदित्यला न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळायला पाहिजे.
भेटला ना म्हणून आम्ही राग नाही येत ना.
आता तो उपोषण करणार आहे गाईज.
सराला चोपलंच तर काहीच दिसत.
आता चॉकलेट याला सुद्धा मिळालं नाही, तर तो आता मॅडमशी भांडण करायला झालेला आहे. तुम्ही पाहू शकता काय फॅन फॉलोईंग आहे इथे आलेले आहेत सरांचं दर्शन घेण्यासाठी. गाईज फॅन्स भेटलेले आहेत.
हे सांग सांग व्ह्यूज तरी वाढतील सांग.
Shubham bhandari,
Shubham bhandari टाक, Shubham bhandari.
शुभ्या इनोवा नेण्यासाठी आलेला आम्हाला. तर गाईज शुभम बाईची फॉर्च्युनर आले,
आपली आपण हेलिकॉप्टर
फक्त तो डोकऱ्यांसाठी घेतलेली होती गाडी, फक्त जाऊ दे त्यांना, जाऊ दे.
आपण हेलिकॉप्टर जाऊ.
तर गाईज बिग फॅन भेटलेला आहे आपल्याला हार्दिक.
आपल्याला खूप मोठा आपला फॅन फॉलोइंग आहे आपली. त्याला हा भाई नमस्कार. गाईज बघू शकता आपले व्हिडिओ बघतात. गावाची चिल्लर गँग, चिल्लर गँग बघू शकता गाईज आमच्या भाऊची.
चला आता मलंगगडला येतो ना तुम्ही, मलंगगडला जाता ना? हो चला ना.
गाईज आता मंचुरियन घेतलेला आम्ही. ह्यो काय खात नाही, मी खाताय बघा. आता फोटो शूट केला, बाकी इकडे आला जयेश कसा खातो. सो गाईज विकास भाई बघू शकता पाणी पितोय आणि आपला प्रमोद, आदित्य, बाकी आपली मेंटल गँग सोम भाई गाईज बघू शकता. लास्ट पात्रीला सवय कोणचं काही गेला तरी वाखराची. ही बघा कोणी काय भेटला वाखराची सवय. हे बघा, हे बघा गाईज मोरेश्वर दादा निस्ता बी लागले गाव खालात नाही असा बघू शकता. चॅलेंज जातो गाईज. आम्ही चालू आता मलंगगडला. आता जेवलो साडेआठला आता बसू, आता आंब्याला बसू म्हणजे ते शाळेतली बघू शकता. हे शूट चालू आहे बघू शकता. कुत्रा बित्रा पक्क. हे बघा शूटिंग चालू आहे, पक्क कुत्रे दिसतात, सगळे इंग्लिश कुत्रे दिसतात. आपला एक बी गावठी कुत्रा दिसत नाही. गायज बघू शकता, गायज बघू शकता.
जा ना, उतर ना जरा, काय ना फोटो.
इथं चालू आपल्याला माहित नाही जास्ती काही. काहीतरी त्यांचा विषय डोबर बघा गाईज, डोबरमॅन यो बघा गाईज, किंग कसला डेंजर आहे. आपल्या डोग्याची डोगी बघा गाईज,
क्या बोला तूने?
ही डोगी बघा गाईज.
तर गायस, तर आम्ही आता मलंगगडला आलोय. इकडं बघा व्ह्यू. गायस, लिफ्टमध्ये जायचा प्लॅन होता पण आता नाही काय, आज सुट्टी वाटत आणि गेट बंदच आहे. तो बघा गायस, गेट बंद आहे. आता बघू, अर्धी पोरा ये म्हात्रे साहेब आलेले आहेत, बाकी 2-3 यायचे बाकी आहेत.
म्हात्रे बंधू, म्हात्रे बंधू,
गायस, म्हात्रे बघा,
त्यांचे बंधू, म्हात्र्यांचे बंधू बंधू.
मशीन आहे म्हात्र्यांचे बंधू बंधू काय झालेले इकडे बघा. हे छोटा भाई बडा भाई नाही नव्हतं गरम नाही घेतलेला मी आता. नाही रे माझा कपडा उघडा जयेश आणि मी बी उघडा.
सगळे या.
गायस, फोटो काढायला आलतो इथं, लिप बीप सगळा बंद आहे. बघू आता काय विषय आहे. गायस, आम्ही आता फोटो व्हिडिओ काढले, इकडे आलतो आतमध्ये फोटो काढून चार्जिंग कापली आपली, अजून 20-25% राहिले. बघा याला फोन आले, आता आम्ही चालवलोय. आता बघा गायस, पुढे भेटू.
हाय गाईज, तर आता आम्ही घरी चाललोय.
बघा गाईज, आपण आता गाडी चालवतोय.
शूट करून आलो.
गाईज, सो गाईज, मी आता आलोय जस्ट घरी. गाडी इथं प्राईस लावले. आधी भाई पुढे जगा भाई जगा. गाय खाऊ खाऊन झाले तक्रार दिसता बघा.
गाडी आहे ना?
अनु भाई हे बघ झाला. अनु ताई बघ काय करते. गायस, कपडे धुते कपडे. अनु किती चॉकलेटा खाली बघला गायस, दोन खाली ते एक नाही भेटला. बघला
बाय.
टकला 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 बघला भाई. काय चला आता मी जातो. आता काय काय माहिती आहे का, आता आम्ही ब्लॉग मी इथे एंड करतो, कारण का आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये ज्या कॉमेडी सीन्स येतील आमच्या म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये. काय ते बघा, या आता जस्ट आपल्या न्यू ड्रायव्हर आताच लायसन्स करले त्याचा 18-19 झाले. तर काय आपल्या कॉमेडीच्या व्हिडिओ, त्या कॉमेडी असते म्हणजे एकदम थर्ड क्लास, म्हणजे असे एकदम झाल्या फिक्स नसतील त्या व्हिडिओ आता लास्टला टाकणार आहे. ही व्हिडिओ आता लास्टच्या असणार आहे, त्याला बघायचे असतील ते पुढं व्हिडिओ टाकीन त्या अख्ख्या सगळे बघा. तर गाईज आता इथंच मी ब्लॉग थांबवतो. बाय बाय गाईज, सबस्क्राईब करायला विसरू नका. आताच घुसलो घरात आणि देवाचे पाया पाया पडतो. आता बघू गाईज काय येतं ते. आपल्या व्हिडिओ बघायचे असतील तर या व्हिडिओ नंतर असणार आहेत. काला पडले वाटतं माझा थोबर बघा गाईज, थोबर काला पडले वाटते. हो पडले. मग थांबा गाईज, आपल्या व्हिडिओ बघा त्या आता पुढच्या ज्या म्हणजे आता कॉमेडीच्या फिक्स व्हिडिओ नाही त्या, म्हणजे त्या कोण रॉंग बिंग काय डायलॉग मारले असेल त्या व्हिडिओत बघायला विसरू नका गाईज, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बंगल्यावर शूटिंग झालेलं आहे, आता चाललोय कुठे?
दुसरा दुसरा कोंड्याची शूटिंग करायला.
दुसरं लोकेशन. कोंडेबाची शूटिंग करायला पाहू शकतो.
भेटू पुढं.
अरे चालू गेली काय आई ही नाही बघा ही कागदाचे.
कागदाचे.
जंगल क्या राजा.
जंगल का जगह.
अरे ते आला ते
अरे सी पर आती नाही, कुत्रा असतो कुत्रा.
दादा
जंगल का राजा टायगर को बोलते और हमको कोंबडी चोर बोलते या.
या आईला टाकू नको तोंडात तरी ऐकलं आला.
जा बुट्या छत्री आण जा आपली जा.
अरे ही खोलत नाही.
अरे रे छत्री नाही, बुतारा बुतारा.
ही खोलत नाही. ब्लॉगच्या व्हिडिओ बी आता आता कॉमेडी व्हिडिओ झाले ते आता बघले ते अथर्व, आपला विकास भंडारी, का ना आपला जयेश म्हात्रे, राज भंडारी, जीत भंडारी, आपला प्रणय डोंगरे उर्फ आपला बुड्ड्या आणि आपला कोंडे भाई, आपला आदित्य, बाकी तिकडं मोरेश्वर दादा आणि आपला सागर दादा आहे आणि आपला यश दादा. आता त्याला काम होतं म्हणून गेला. तर काय ब्लॉग मी आणि इथंच एंड करतो. तर आपली ही व्हिडिओ सुद्धा आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Bye bye guys.